नमस्कार मित्रांनो, सत्तेच्या सारीपाटामध्ये गणित जुळवावी लागतात आणि ही गणित जुळवताना जातीचा विचार हा करावाच लागतो. नाईलाजानी असो की ना पर्यायाने असो, जातीयवादी मानसिकता ठेवल्याशिवाय सत्तेचा सारीपाट जिंकता येत नाही. अशीच काहीशी मानसिकता ही आजच्या राजकारण्यांची झालेली असावी आणि म्हणूनच आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे प्रयोग आजपर्यंत करण्यात आले. या सगळ्या प्रयोगांमधला सगळ्यात महत्त्वाचा प्रयोग होता तो म्हणजे माधव पॅटर्न. हा नेमका माधव पॅटर्न काय आहे आणि हा पुन्हा चर्चेत का आलाय तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
तर सुरू करूया मित्रांनो. स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेसचं मोठं योगदान होतं आणि म्हणूनच की काय काँग्रेसवरती भारतीय लोकांचं आणि महाराष्ट्रीयन लोकांचं विशेष प्रेम होतं. त्यामुळे भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर कित्येक वर्ष काँग्रेस हा एकमेव पक्ष लोकांना माहिती होता आणि लोक या पक्षाच्या बाजूने ठामपणे उभे देखील होते आणि त्यामुळेच काँग्रेस सर्वाधिक काळ सत्तेत राहिली. आता महाराष्ट्रामध्येही तेच नेमकं घडत होतं. महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांसारखे लोक झाली आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काँग्रेस अगदी मजबूतपणे उभी होती. आता या काँग्रेसला जर सत्तेपासून दूर करायचं तर आपल्याला काहीतरी करावं लागेल आणि म्हणूनच एकोणीसशे ऐंशी साली स्थापन झालेल्या भाजपने येथील प्रादेशिक पक्ष शिवसेना यांच्यासोबत युती केली. खरं तर शिवसेना हा कट्टर हिंदुत्ववादी पक्ष. बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट अशी पदवी मिळालेली. या शिवसेनेसोबत भाजप जोडल्या गेलं, परंतु भाजपला लोक सुटाबुटातला पक्ष म्हणत होते. भाजपला बहुजन लोक जवळ करत नव्हते. भाजपची स्वतःची अशी ग्रामीण भागामध्ये कुठलीही ओळख नव्हती आणि नेमकं याच गोष्टीमुळे शिवसेना भाजप युती सत्तेपासून दूर राहत होती. आणि याचं उत्तर काय, तर याचं उत्तर शोधलं गेलं ते माधव पॅटर्न मधून. कारण काँग्रेसमध्ये सगळे मातब्बर मराठा सरदार होते आणि त्यामुळे पर्यायाने मराठा मतदान हे काँग्रेसकडे जातंय. खरं तर शरद पवार इथे मराठा नेता म्हणून उदयास आलेले होते, त्यामुळे मराठा मतदान हे काँग्रेसकडे जातंय. आता मराठा इतर आपल्याला सोबत घ्यावे लागते. खरं तर भाजपला संघाची पार्श्वभूमी असल्यामुळे, हिंदुत्वाची पार्श्वभूमी असल्यामुळे ब्राह्मण समाजाचा नेहमीच भाजपला काही ना काही प्रमाणामध्ये पाठिंबा राहिलेला होता.
आता मराठा समाज तर जवळ येणार नाही, मग आता करायचं काय? तर मराठेतर सगळ्यात मोठ्या जातींची एकत्र मोठ बांधायची आणि त्यातून सत्तेची स्थापना करायची. हा प्रयोग महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी करण्यात आला आणि या प्रयोगामध्ये मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी असे माळी, धनगर, वंजारी हे बहुसंख्य असलेली ही जात, यांना जर आपण एकत्र जर मोठ जर यांची बांधली आणि जर यांचं मतदान जर आपण मिळवू शकलो तर मात्र आपण सत्तेच्या सारीपाटामध्ये पुढे जाणार. ही गणितं आखल्या गेली आणि त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा माधव पॅटर्न आला. खरं तर माळी समाजाचे नेते छगन भुजबळ, धनगर समाजाचे नेते आणि त्यानंतर वंजारी समाजाचे नेते मुंडे साहेब, हे सगळे एकत्र आले आणि महाराष्ट्रामध्ये पंच्याण्णव साली माधव पॅटर्न सक्सेसफुल ठरला. युतीच्या पदरामध्ये भरभरून मतं पडली आणि यांनी सत्ता स्थापन केली. परंतु पुढील काळामध्ये हे सगळं बारगळत गेलं, हे मागं पडलं आणि हळूहळू हळू फक्त हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती निवडणुका लढवायला सुरुवात केल्या गेली. कित्येक वर्ष भाजप आणि शिवसेना महाराष्ट्राच्या सरकारमधून बाहेर राहिली, परंतु दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेच्या रूपाने पुन्हा एकदा भाजप शिवसेनेचं सरकार बनलं. परंतु यावेळी मात्र भाजप शिवसेनेमध्ये वितुष्ट आलेलं होतं. त्याचं कारणही तसंच होतं, कारण भाजपकडून या युतीचा जो मुख्य चेहरा होता तो होता प्रमोद महाजन साहेब आणि शिवसेनेकडून जे मुख्य चेहरा होता तो म्हणजे खुद्द हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. आता हे दोघंही अस्तित्वात नव्हते आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये यांच्यात फूट पडली. त्यानंतर निवडणुकीनंतर हे परत एकत्र आले. परत एकदा दोन हजार एकोणीस मध्ये यांच्यामध्ये फूट पडली आणि हे राजकारण पांगत गेलं. परंतु आता मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे भाजपकडून मराठा मतदार दुरावला गेलेला आहे आणि या सेटबॅकला जर भरून काढायचं असेल तर आपल्याला मराठा ज्या ओबीसीतून आरक्षण मागतोय त्या ओबीसीतील नेत्यांना पाठबळ द्यावं लागेल, ही संकल्पना समोर आली. आणि म्हणूनच की काय सध्या अजित पवार गटातील भुजबळ जे महायुतीतच आहेत, त्यानंतर हाके जे पर्यायाने देवेंद्र फडणवीसांचे अगदी जवळचे मानले जातात आणि पंकजा मुंडे ज्या खुद्द भाजपच्या आहेत, या सगळ्यांना एकत्र करण्यात आलं. आता या तिघांना एकत्र करण्यानंतर या तिघांनी पूर्ण ताकद लावण्याची कारणं काय, तर छगन भुजबळांना नाशिकमधून उमेदवारी हवी होती, परंतु मराठा आरक्षण आंदोलनामुळे आपल्याला विरोध झालाय ही खदखद त्यांनी बोलून दाखवली. एकूणच काय तर मराठ्यांमुळे मी दूर राहिलोय ही जाणीव त्यांच्या मनात आहे.
दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे यांच्या बीडमधील निवडणूक ही सरळ सरळ जातीयवादावरती झाली आणि त्यामुळे पंकजा मुंडेंना पराभव देखील स्वीकारावा लागला आणि हा पराभव न पचल्यामुळे त्या सुद्धा आता मराठा विरोधात उभ्या राहिलेल्या दिसतात. आणि तिसरा व्यक्ती आहे लक्ष्मण हाके. हा व्यक्तीच्या राजकीय सुप्त इच्छा काही लपून राहिलेल्या नाहीये. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक असेल किंवा दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक असेल, या दोन्हीही निवडणुकीमध्ये स्वतःचं नशीब आजमावणारे लक्ष्मण हाके हे धनगर समाजातून येतात आणि म्हणूनच आता भाजप या तिघांच्या मदतीने पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये माधव पॅटर्न राबवून सत्तेच्या सारीपाटामध्ये बाजी मारतोय की काय हे आता बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्रातील जातीवाद कुठल्या थराला जाईल हे सुद्धा महाराष्ट्राच्या भविष्याच्या दिशेने तितकंच महत्त्वाचं देखील ठरणार आहे. जर मित्रांनो माधव पॅटर्न बद्दलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.